जुन्नर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचं दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने वारकरी बांधवांचा, ह्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा त्यांनी ओतूर या ठिकाणी एक कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि सगळ्या वारकरी मंडळींना सन्मान करताना त्यांना पोशाख सुद्धा देण्याचं नियोजन त्यांनी केलेलं होतं. माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या कर्तृत्वाला नेहमीच जुन्नरकरांचा सलाम राहिलेला आहे. त्यांचे पुत्र अमित बेनके यांचा आज वाढदिवस आहे. त्याचबरोबर त्यांचे दुसरे पुत्र तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांचं सुद्धा कर्तृत्व गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, महिलांच्या या संदर्भामध्ये काय भावना आहे? ताई, काय सांगाल, जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी सगळ्या वारकरी संप्रदायाचा सन्मान सोहळा ठेवलेला आहे. नेहमीच महिला भगिनींचा सन्मान करत असतात.
ही चांगली गोष्ट आहे. महिला भगिनींचा सन्मान, सगळ्यांचा सगळ्यांचा सन्मान करता ही चांगली गोष्ट आहे.
सोडा सोडा सोडा.
आणि आमदारांना आम्ही खूप वर्षापासून ओळखतो, त्यांचं कार्य चांगलं होतं, सगळं चांगलं होतं पहिले.
आता माजी आमदार वल्लभ बेनके यांचं तुम्ही कार्य पाहिले, विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं कार्य कसं आहे?
अजून त्यांचा अनुभव नाही आलेला. काय नाही, येईल आता, येईल, जरा पुढे पुढे आले की येईल.
पाच वर्षात काय अनुभव नाही आला? मावशी, तुम्हाला काय वाटतं? माहित नाही. ताई, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही पण तिकडे.
तुमचं नाव काय?
आमचं नाव समेंद्र रानबाई वरकर. समेंद्र रानबाई वरकर.
मावशी, काय बोलताय तुम्ही?
माझ्या तर मुलाच्या वेळेस वाशिमला साथ दिली, मला मदत केली.
कुणी?
अं, आपल्या बँकेचं नाव मला येणं, अतुल बँकेने.
अतुल बेनके. अच्छा, आपल्यासोबत दुसरे एक ताई आहेत, जर आपण ताईंना विचारा. ताई, तुम्ही काय सांगाल?
अतुल बेनके गोर गरिबांना सर्वांनाच मदत करतात, सहकार्याची भावना आहे आणि वक्तृत्व चांगलं आहे आणि महिलांचा मान राखतात.
नक्कीच आपण पाहतोय जुन्नरचे विद्यमान आमदार महिलांचा मान राखतात, सन्मान करतायत आणि म्हणूनच आम्ही आमदार अतुल बेनके यांच्या सोबत राहतो असं त्यांचं म्हणणं आहे. आता इतर आपल्या सोबत काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. शेवटी लोकांसाठी काम करत राहणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपल्यासोबत इतर काही ताई आहेत. ताई, काय सांगाल, जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या जयंती निमित्ताने वारकरी संप्रदायांचा, महिलांचा सन्मान केला जातोय. तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामकाजाबद्दल काय सांगाल?
यांच्याकडे.
तुम्हाला बोलता येत नाही? तुमचं नाव काय?
माझं नाव अलका रामदास गाडगे.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
व आपले अ, अतुल शेठ बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
छान आहे.
छान आहे. मग एवढंच सांगायचं होतं. काय ताई, तुम्ही काय सांगाल, वल्लभ शेठ बेनके यांच्या काही जुन्या आठवणी?
काय सांगता येईल का
म्हणजे बोल.
तुम्हाला? काय आठवत नाही?
नाही आठवत ते तसं काही.
काय सांगाल?
चांगलं काम केलेलं आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण चांगलं आहे.
त्यांचंही चांगलं आहे. काय अजून कोण बोलेल? वल्लभ शेठच्या आठवणी कोणी सांगू शकेल? मावशी नाही. जर आपण ज्येष्ठांकडे विचारूया. नमस्कार बाबा, रामकृष्ण हरी. जुन्नरचे माजी आमदार वल्लभ बेनके यांच्या जयंतीनिमित्त जुन्नरचे विद्यमान आमदार यांनी वारकरी संप्रदायांचा, महिलांचा, सगळ्यांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. विद्यमान आमदार बेनके यांचं पाच वर्षाचं काम कसं राहिले?
चांगलं आहे, चांगलं आहे.
माजी आमदारांच्या काय आठवणी वल्लभ शेठच्या?
वल्लभ शेठच्या आठवणी एवढ्या काय सांगता यायच्या नाही आता, कारण कारण बरेच वेळ दिवस आता संपर्कात नव्हतो ना.
काय आठवत नाही? अच्छा, संपर्कात नव्हते. काय म्हणते पाऊस पाणी?
पाऊस पाणी नाहीच आहे.
पाऊस पाणीच नाही. आता आपल्यासोबत क्षीरसागर भाऊसाहेब आहेत. प्रशासनामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि आता ते सेवानिवृत्त झालेले आहेत. चांगल्याला चांगलं म्हणणं, चुकीच्याला चूक म्हणणं हे त्यांच्यामध्ये धाडस कायम राहिलेलं आहे. माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्याशी सुद्धा त्यांची नेहमीच जवळीक राहिलेले. भाऊसाहेब, काय सांगाल बेनके साहेबांच्या जुन्या एक दोन आठवणी?
बेनके साहेबांच्या संदर्भात बोलायला ठरलं तर प्रशासन प्रशासन कसं चालवावं यावर फार मोठा अनुभव बेनके साहेबांचा होता.
सोडा, काय
प्रशासनावर धाक होता, धाक देऊन काम करून घेण्याची क्षमता होती, परंतु तेवढंच प्रशासनाबाबत प्रेमही असायचं. बऱ्याच वेळा ज्या आमसभा व्हायच्या त्या आमसभेमध्ये प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांवर फार मोठ्या टीका व्हायच्या, परंतु त्या टीकेला अधिकारी सामोरं न जाता प्रत्यक्षात बेनके साहेब सामोरे जायचे आणि त्याच्यातून ते काम कसं विलंबात विलंब झालाय आणि ते कसं पूर्ण करून घेता येईल याबाबतचं उत्कृष्ट मार्गदर्शन त्यांच्याकडून व्हायचं. आणि म्हणून या नेत्यास मी माझ्या वतीनं शतशः प्रणाम करतो.
त्यांचे पुत्र अतुल बेनके तालुक्याचे आमदार आहेत. पाच वर्षाचं त्यांचं कामकाज कसं आहे आणि वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतायत का?
तसं पाहिलं तर वल्लभ शेठची सर अतुल शेठला येणार नाही, परंतु निश्चितच त्यांच्या पावलावर पाऊल देऊन ते काम करत आहेत. त्यांच्यामध्ये स्नेहभाव जडलेला आहे, संप्रदायाबाबतची आस्थासुद्धा त्यांच्या मनोमन उतरलेली आहे, म्हणून ते ठिकठिकाणी संप्रदायाबद्दल चांगलं कार्य करत आहेत आणि असंच कार्य उत्तरोत्तर त्यांच्याकडून घडो अशी मी मुक्ताईचरणी प्रार्थना करतो.
भविष्यकाळासाठी अतुल बेनकेंना काय शुभेच्छा?
त्यांची अशीच उत्तम हो आणि पुढील कारकीर्द त्यांच्यासाठी शुभदायी ठरो अशी विनंती.
आपण पाहतोय माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्या कर्तृत्वाला सगळी मंडळी सलाम करतात. प्रशासनावर त्यांची खूप चांगली पकड होती आणि तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करतायत. माजी आमदार वल्लभ शेठ बेनके यांच्या कार्यकुशलतेला जुन्नरची जनता नेहमीच साथ देते आणि विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं सुद्धा काम चांगलं राहिल्यामुळं ही सगळी मंडळी आमदार अतुल बेनके यांच्या कार्यावर खुश आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.